जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर नेर्ले येथे सुरू केलेल्या गणेश भेळचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाले. अथर्व वंजारी या युवकाने खारी विहीर चौक येथे भेळ व पाणीपुरी व्यवसाय या स्टॉलचे गावातील प्रतिष्ठित नागरिक व मित्रमंडळी यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न झाले. यावेळी शेनोली स्टेशन येथील त्रिमूर्ती भेळचे मालक प्रमोद डाळे, कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक संभाजी पाटील, माजी ग्रामपंचायत सदस्य महेश पाटील, प्रशांत पाटील बाबा, शरद बल्लाळ, हॉटेल दत्तभवनचे सर्वेसर्वा प्रमोद कदम, समीर निकम, विजय नांगरे, सचिन वंजारी, SV Patil, Banda Vanjari तसेच नेर्ले येथील हितचिंतक व मित्रपरिवार यावेळी उपस्थित होते. गावात अथर्व याला मोन्या या नावाने हाक मारली जाते. वडील नंदकुमार वंजारी यांचा याच चौकामध्ये पान व्यवसाय आहे. मोन्या सध्या इयत्ता 10वीची परीक्षा देऊन 57% मार्क्स मिळवून परीक्षेत त्याने उज्ज्वल यश मिळवले आहे. याला व्यवसाय करण्याची मोठी स्वप्ने आहेत. शाळेच्या गणवेशातला खांद्यावर दप्तराचं ओझं आणि डोक्यावर व्यवसायाच्या कल्पनांचा कल्लोळ घेऊन हा मुलगा वडिलांच्या खांद्याला खांदा लावून शिक्षण घेत व्यवसायाची जिद्द मनी बाळगत आहे. लोक त्याचं कौतुक करताना दिसतात. भविष्यात येणाऱ्या प्रत्येक अडीअडचणीला मात करून आपला हा भेळचा गाडा उभं करण्याचं त्याचं स्वप्न आहे. त्याने स्वतः बनवलेली भेळ, पाणीपुरी यांनी अनेक लोकांची मनं त्यानं जिंकलेली आहेत. त्याचे छोटे पाय थकतील, पण त्याच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास कमी होणार नाही. प्रत्येक रुपया तो आपल्या घरच्या व आपल्या शिक्षणासाठी जपून ठेवेल. आपल्या स्वप्नांना आकार द्यायचा ही जिद्द त्याने मनी बाळगली आहे. त्याच्या बालवयातच त्याला जगाची कठोर ओळख अनुभवायला मिळत आहे. खेळण्या बागडण्याच्या वयात तो जबाबदारी ओळखून काम करतोय. त्याचे लहान हात आत्तापासूनच मेहनतीची किंमत जाणत आहेत. काहीतरी करून दाखवण्याची उर्मी आहे. हा छोटा व्यावसायिक मुलगा केवळ पैसे कमावत नाही, तर तो अनुभव आणि आत्मविश्वास कमावतोय. भविष्यात तो एक नक्कीच यशस्वी उद्योजक बनेल याच्यामध्ये शंकाच नाही. त्याच्या डोळ्यातील चमक आणि त्याच्या कामातील निष्ठा त्याला खूप पुढे घेऊन जातील, हा विश्वास यावेळी प्रत्येकाने व्यक्त केला.